नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडको गाबीत माणूस माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, रात्रीचे वाजले बरोबर 3 समजला मग आता, आणि आम्ही धंद्याक जाऊ गेलो. पण हे आता सकाळी इलो, पण ते आता बाहेर जाऊचो ना तर वसाड मोडता मा त्याच्यात थंय कुशीकच असतलो. म्हणजे पगारार आमच्या बारक्या जवळ थैल्या थंय चौका चौकात म्हणजे आवाज न करता धंदो करतो थंयसर. म्हणजे बांगडो मा रातचो येता पालयेत जोरले खाऊन तळडी समाजला, तर तेका धरू गेलो आम्ही रातची. तेव्हा कार धरताना कसा जास्ती काय मशनी बिशनी आरड बिरड काय नसते, आणि हळू बोलवून बिलवून मारतलो. म्हणजे कसो काय ह्यो धंदो असा मा तुमका दाखयते समजला. म्हणजे बाहेर बीर जाऊचा काय नाही, शाप तडी असता सर शाप वासाडीत बांगडो तो कसो असता तो तुमका दाखयते. बाबा उभं पुढे चालता मशीन घेऊन, मशीन म्हणजे घरा गेली, मोठ्या पगारावर जाय होतो मा, बारीक पगारावर जाय नाही होतो तो, आता पगारावर जातो, त्याच्यामुळे ती घराकडे होती ती घेऊन येलो. आणि चलतो आता दाखवतो कसं तर. चला व्हिडिओ बघित राहा समजला. मित्रांनो, अजून होडिये जाऊक नाही असं एका लाईट दिसत ते खूप सकळ आमा, त्याच्यामुळे अजून कोण येळ येऊक नाही असो, आम्ही जाऊ दोघंच जा समजला. हे आता होडी हळूहळू येतले, मग हे 3:30 4 4च्या दरम्यान येतले, कारण बाहेर धंदो विषय गोवा समजला. त्याच्यामुळे हे काय आता सगळे होडी आहे अयच असत. मशीन लावूया, मशीन लावून घेतली हा. आता सगळा फिटिंग बिटिंग करतो आणि दर्यात जातो समजला मा, फायबर धकलून बिकलून. चला चला आता डायरेक्ट दर्यातच जाऊया. लागा बिगाचा माहिती असतो तुमका कसा लागतो आम्ही तर आता. मित्रांनो, आम्ही आता सर इल्लोलो असो समजला मा. हे बघ, हे बघ कडन, हे बघ इथे लाईट दिसतात मा, हे बघ कुशीकच असो एकदम समजला. आणि आता मा पहिला आधी याक मारून बघूया काय असा काय नाही तर समजला.
जास्ती जास्ती लाईटी पेटवचो नाही डॉल्फिनामुळे.
त्याच्यामुळे आणि जास्ती लाईट पेटवतो ना की त्या डॉल्फिन तुमचे म्हणजे गादो ते खातच सबन बांगडे फांगडे समजला काय, सगळे जास्तीच करून टाकतो.
डॉल्फिन तुमचं तुमचं आहे, तुमचं डॉल्फिन.
त्याच्यामुळे आम्ही काळोखातच वावरतो, जास्ती लाईटीचे व्यवहार काय नसतले. आता बघूया समजला. आणि याक मारून बघतो म्हणजे काय असा काय नाही समजा नको, सबन मारले तर मग फुकट जाय काय नसला तर. त्याच्यामुळे आधी पहिला बघूया, मग अडे थोडे जाऊन गावा समजला. चला मारतो आता. मित्रांनो, आता सेटअप लायलेलो असा तो बावटो आमचो वर लागतो, ओलो घालतोय सर. टाक चल देवा बाबा दाखय रे नागर.
मार. कसे कसे धंदे असतात ते बघल्यात मा. असे असतात राग भागाक चोरासारखे होग्गी धंदो करू.
स्वतःचा बिझनेस.
वैयक्तिक आपल्या असल्यानंतर कसा वयाचा कर कसा तकला चालता तसा तसा करीत राहू, आयडिया सुचता तशी. होय मा. हय कसो संध्याकाळचो मा बांगडो तडी धावता पालयेत.
खाऊन
जोरले खाऊन घेता जोरले. मोठोय असता बारीकय असता मातीये वयलो.
वेळेस
तर मित्रांनो आता अडीच जाळा मारलेली असं समजला, म्हणजे 2-3 मला आणि अर्धा एक मारला वायसा. आता बघूया, आता सोमताच ओढतलो तो काय चाली चाली थैला ते बारीकशी जमीन उंच पाणी कमी त्याच्यामुळे खारतलो असलो आल्या थंयसर. बघूया आता काय गावता आता समजला. तर मित्रांनो आता मा एक आदाळू बांगडो, आदाळू म्हणजे धडा धडा जातो हाती धरा समजता माहिती आहे मा.
अरे
तसो फारलो आता ओढूक घेतला आम्ही. तो कोयण्याचा कोयण्यात तो जितो ह्यो उडता तो तो बांगडो. हो बघ पहिलोच फारलो, मीडियम साईज हा.
अशी आता माणसं बाहेर
तो येता येता लकारता बांगडोच तो. हो बारीक बारीक हा बांगडो. जाग तर असा. बघ आता कसा काय कोयण्यात कोयण्यात तो बघ.
होणार
हय तो पुढे.
एक एक धावतो अजून जमणार ना किरण.
अशी एक दोन एक दोन अशी येत राहत. बघ हे बघ सोमता बघलं जित्याक लायले ना तोंड भल्या असो बघ किरण असाच तो जित्याकय खातलो अगोचर.
चल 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 चल.
त्याच्यामुळे हय ठेवून उपयोग ना.
ती हातीर करूया.
रपारप जसं जितो जितके बरे गावात ते गावात. हो हो बांगडो बघले कसो असता तो जितो बांगडो जितो. बघा वाव वाव करता मोठो. हो जाडो केदो हा तो धुळो खालो तो भले उन्हान जास्ती वखत थंयसर टायम काडी सारको नाही काय गावता तर बरा बरा घे वाया.
चालू हो बघा दोन ऑपरेशन. डॉक्टर बसले हे
ऑपरेशन थिएटर सगळा खालती आहे तो उभे घेता जितो.
तो बघ.
बांगड्याची बहीण ही बघ.
बांगड्याची बहीण भाव असतो बघून घ्या तुम्ही. टोकी टोकी बांगड्यावरीच दिसता आणि बांगड्यावरीच लागता आणि त्यांच्यातच असता बांगडो.
हा, ते त्याच्यातच असतात ते त्यांच्यात. बांगड्या
आणि तो वळखाक फक्त काय सांग, त्याचो डोळो मोठो असतलो आणि शेपडी बारीक असतली, हयसर वाय अशी लायन असतली बघ, अशी वळखाक होय टोकी.
तकलेवर तकलेवर कापलो तर बांगडो तो.
आणि लागताय बांगड्यावरीच वाय साधारण. ही खाऊक बरी लागता टोकी.
बांगड्यावर मोठी असते.
आणि बांगड्यासारखी मोठी जातात आडी टमटमी.
बांगड्याची वाढती किती ती वाढ.
ना हय तू फारलो कॅणबा.
हे बघा, एका बघा.
ओ बघ बघितलं
LED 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 येतो.
गुलूब झालो गुलूब. बुडी राहून खाता तो बघ, हो बघ उडता फुग्यासारखं फुगयतलो बघ आता.
गुल्प लाया नाही असा आला करा.
हो बघ बल झालो बल असं फुगयता. हो आपट काय धोपड्या काय ना नाही दात बघ कसले. ही कसली कीड असा ती व्हायला दर्यातली.
आत्मसर्व संरक्षण करता तो. हो, गाडी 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 गाडी.
झाडू बांगडो ओ येल्लो जाडो बांगडो. हय तू बघ त्याच्यापेक्षा मोठे जाडे गावतले कोलीत कसे.
त्याच्यापेक्षा मोठे आहे.
आणि ह्यो तेंका खाता सगळ्यांकाच.
हो, सगळ्यांचो राजा आयतो खाणार हो.
हे बघ ही ती गणपती आणि रंग येतात बघ, ती मशीन माहिती आहे कॉम्प्रेसर तसो आहे बघ पिली आता. ही वाटी पाणी ठेवतो कलर वतूची आणि ही पिली पुरी कसं मारीत असं धरून.
त्याका पाण्यात त्याका पाण्यात मासो गावना नाही खा फारलो तरच त्याका खांग गावतो.
<laughs> आणि ह्यो धरूक शकणार नाही मासे हा. आणि ह्यो नुसते असे फारलेले जाळ्यांचे फुकटचे फुकट खावबा असतात मा तर त्याच्यातलो हा ह्यो.
आयते आयते फुकटचे खाणार हो.
आणि पोटाक सबन बारीक हे बघ ह्या असतात काटे काटे कसे बारीक सबन. आणि मोठे झाले पर काट्याचे अलग असतात. हे बघ आता सोडले ना हवा फुगाय धरू त्याका हयच ठेवूया मारा. हो जाडो कट्टर झाला.
हो, इतके गावले.
हो भाम बघ भामुरटो.
होय, तो कान केलो ते
हो मित्रांनो भामुरटो बघ असो असता.
सगळ्यांचा
कुर्ली मातीत पुरे आलेली असतील.
कुर्लेचा प्रकार.
तो मागे ह्याच्यात दाखवलेला माहिती आहे माझ्या सांगटाच्या व्हिडिओ तो तो जर काढून.
काळजी कर. अशी बोटा फिरते रावण ते बघ काढून गावली तुला.
तर मित्रांनो आमका आता म्हाल गावलो दाखवते पहिल्या मारपा कितको तो. हो बघा पहिल्या मारपाचो म्हाल.
दोन वेळा मार
ह्यो बोला क्यो तो बांगडो असे असतात मोठे बांगडे. हो पहिल्या मारपाचो म्हाल. आता वाज पुढे घेतलो असे जमवूया आता बघा कितके जमतात ते.
जमवतो.
जमवतो जमायचं राहा हलका हलका पाय आता उपर घेऊन मारतो समजला.
जागा बदलू घे.
थंयच मारल्याला परत काय गावाचा पावटो घेतलं. हे बघ आमची मशीन अशी मारलं चलवला स्टार्टर चल. बॅटरी. मित्रांनो आता आम्ही दुसऱ्या मारपाक इल्लेलो असो, जमीन केलेली आहे म्हणजे खंय इलो सा जय आमचा खोडियाचा टॉक होता म्हणजे मारून इल्लेलो भावान मामी मारून झालेला थंयसर आता ह्या वरलाक टाकतलो म्हणजे फुडला टॉक टाकतलो आणि थंयसून परत थोडे उपर जातलो मारीत समजला.
कुर्लेवाडा इथून पुढे कोणती जागा नाही तेवढे
आता थंयसर तर जाग झाली समजला तुमका काय असा आता. आता हय बघ्या थंयसून आता अशी जातलो पुढे मारीत आणखी पुढे समजला. चला तर मारूक चालू केला दुसरा माराक. दुसऱ्या मारपाक बाई आता काय गावता आता समजला. गावांक हय बाय जाग बरी होती त्याच्यापेक्षा बघूया.
बारक्या होडियांची कला
ही बारक्या वडियांचो फायदो ह्यो कला म्हणजे जुनो पारंपरिक धंदो ह्यो आमचे असे बघा, हे आमचे असे पारंपरिक धंदे अंग मेहनत काय ती
तेल खर्च नाही, बिझनेस
समजला.
महिन्याची वाट बघू नको,
आमचो सकाळी व्यायाम पुरो उठलं का व्यायाम चालू आमचो.
कोणाकडे हात पसरू नको.
तर आपला आपणा का घरच्या घरा तर महिन्याची वाट बघा पगाराची, ह्या बघा ता बघा,
10 तारीख येतली कोणती एक तारीख येतली
आमचो पर डे बरो असा. तर मित्रांनो आता आम्ही मारला, मारून झाला दुसरा मारा समजला मा. आणि कितकी मारली सांग आता, 4 मारली, 4 जाळा बघी आता का उपर मारला बघ सर कुर्ल्यावाडा हार मारला. तर मित्रांनो चला आता ओढचा झाला
जमता जोडू
त्यात ठेवचा काय नाही. तो तो 5 शाळा हा बघ 5 शाळा 500 का नोट, 500 का नोट 5 इथे खालती लकारलेलो.
शाळा तो आडाळा म्हणून पुढे 500 बांगड्याचो आदळ
ए रे गे होतो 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 हा
शेर
माझं फडफडायचा आहे तो
जिवंत
जिवंतपणे बांगडा जिवंतपणे काढेत
भारी
खूप भारी भारी. तो पुढे दिसता काय
कोणसा
कोण 5 शाळा 500 का नोट.
पाच छळा.
ए देख, ए देख.
दिसता ग बघल्यात उपर बाहेर कसा असता सोदूचो असता मासो. वगीत नाही ता निसता. एका जागेर मारला आणि वगीर रावला. इथे बघ जाग बरी आहे. ते दोन दोन तीन दिसत.
एवढे जाग.
हे बघ, हे बघ एका दोन या बघ, जुवळे.
बडे बांगडे.
एक मोठो हा.
पटापटा खाऊन घेऊन शाळेची जाग.
हे बघ ह्यो जाडो आणि ह्यो बारीक. दोन मासे गावलेले, दोन पक. खालते दिसत हा लकारत इथे बघ. खालते दिसत होडी आराडत.
तिथे होडी चालू झाली आता बाहेर जा बांगडे.
इथे दिसत, इथे पाणी आहे इथे बघ. तो बांगडो खालते पाच छळा आणि बांगडो होतो. अहो पाच छळा.
जाग नसली तर बोलायला जराशी.
असं वग्गी मुणो असता मुणे. पाच छळाची उपर जागा. इथे बघ. इथे बघ दोन तीन सावनाळो सावनाळो.
शाळेची जाग. हो बघा तुम्ही सगळं.
ओ बस सौंदाळा थाळी खाला पाच छळा.
बघा.
जाडो हा. सौंदाळा थाळी बघ.
आवाज येतात मस्तींचे.
जितो सावनाळो ताजो ताजो फडफडीत. पाच छळी मासे बरे होते. कोण लोड करन चलत रे बघ घरा.
कसं चटरलं तिकडे काय
पाच खावड खूपच आहे.
खावडच खूप.
हा बघ काय केल्यान पाच छळाचा.
जमता वाढलं तर ठीक आहे.
बैल मग करमुजा काय ना सोमता ओढतो तर ही तरा करताय बघ. मान कुठंच खाऊन गेला. चल यावर बात तेच.
चालू झाले तो पाचशे सोमती
सगळीच खाल्या माटा माटा खान गिळतच राहतो
बांगडी बाहेर नाही.
खाऊनच. चला तर मित्रांनो केण खाता खावड वाईट पटापटा वावरा वाया. आता ओढून झाला काय बघिया काय माल जमलो हा तो समजला. आणि मित्रांनो हो बघ कसे खाता तर दाखवतो बघ.
खाऊन खाऊन फारलो.
बघलं हो बघ बाजूकच फारलो त्याच्या. म्हणजे असे खाऊन घेतात आणि मग असे फारतात. हो बाकी कोण खाणार नाही, ह्योच खायत असते. बोला कितको कुशीक फारलो तो. फारलो म्हणजे तो खाऊक दिल्लो तसो तो येडलो फुगयल्या सबन पाणी हा पोटात सबन डुबडुबीत हा जड. हो बघ दिसता पाण्या बालता पेट्रोल भरल्या पोटात.
कैसा रनिंग करता आजा ना को.
काय जाता काय माहिती. सर बांगडोली जाग बरी आहे ये दा.
आणि गरला सांगतो मग गरला ती बघ असो असता बांगडो, असो चलत असता, असो बांगडो असो चलत असता पाण्यात तोंड उघडा घालून.
त्वचा उघडतो तोंड उघड, तोंड उघडा घालून
आणि ती पाण्यात गरला दिसता ती ती बघ इच्छा कागता तशी.
त्वचा त्वचा दिसता त्याका गरला म्हणतो आम्ही.
आम्ही येऊन तो काय गरला गाडी चालता तो बांगडो, म्हणजे ह्या म्हणजे समजा बांगडो चालता तो बघ असं असं असो चलत असता पाण्यात सुद्धा असो चालताना तोंड उघडा ठेवून.
म्हणजे तोंड उघडा घालून, तोंड उघडा.
बांगडो चालाची पद्धत, बांगड्या तोंड बंद नसताला.
पूर्वी लोकांनी बोलले गरला,
आणि ते गरला शब्द ह्यो त्या वागतार तुवा त्या वागता लोकांनी सांग खेका उंचले आणि आमका काय माहिती ना.
पूर्वीच जुनं गरला म्हणजे तोंड उघडा घालून चालतं, त्याका त्वचा दाखवून चालतं,
हा बघ कुशीर कुसारीला कुसार
त्वचा उघडी घालून चालतं त्याका
कुसार पेडियो त्याचा टाकल्याने फडशा पाडू नये बघ सगळं तोंडात टाकल्याने खा. कुसरा गो असो टिपको असता काळो आणि पेडियो लांब असता आणि कुसार वाज रुन असता रुंदीक खाऊंक बरी.
त्या खाऊंक बरा चवी काय कायम चव असत, कायम चव असत.
हे बघ शेपडे फापडे कसे खाले ते बघ कायमच. ह्या बघ काय केलं आणि दशा काय केली ती बघ. ह्या बघ कसो सप्पाय केला आणि एका वाटेन तो बघ. म्हणजे माशांची किंमत शून्य करणार हा तू.
तर
खाले ह्यो बांगड्या आता कस ह्यो बांगडो खाताना वांगडा जाळा सुद्धा खाता तू. त्याच्या भितून जाळा येईल का ह्यो व्यवहार बाद बघ असलेट झालं. चल
चालू
दे मालवातिया कॅन भरलो फुडलो जमत हा जमत बरे. तर मित्रांनो आता दुसरा मारा आमचा ओढून झालेला असा आणि आमच्याकडे माल जमलो असा तो बघ इतको बरोच गावलो.
सांगा
आता खावड असा आणि बांगडे गावले बघ मोठे बारीक.
शेवटचा
आणि आता तामशाता 5 वाजलेत समजला. आणि आता तामशाता आता शेवटचा मारा म्हणजे पुरी जाळा दितलो मारून थंयसून.
शेवटचा पुरा मार
आता उपरच्या तीर वालीर बरे लागले आणि हैली वाल वायत फुकट गेले म्हणजे दोन जाळांनी काय ना म्हणजे जाग झाली ना मगाशी मारलेला, त्याच्यामुळे हैसर काय नाही आणि होडिये गेले.
जाग झाली होडी
त्याच्यामुळे आता हैसर काय गावाचा ना आता मारू व्हाया थर्डे वारान पुढे परत आणखी त्याच्याही पुढे जावं ते समजला. पण मारतलो आता सगळा आणि एकदाच ओढतलो तामशिक तेव्हा समजताला तुमका आम्ही कितके जवळ असो ते समजला. मग आता चला जातो डायरेक्ट थडे.
नाही
तर मित्रांनो आता वाजलेच समजला. आणि आता ह्यो माग आमचो मारून झालेलो असा पुरो दिलो शालान समजला. ह्यो का माग झालो हा मारून
घामतो
घामतोय जमलो हा. आताच मारा बाई मसनीर केला, मसनीर दिला मारून रमटायत.
सरपरान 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 मारून
ह्यो माल आमचो. आणि मित्रांनो ह्या चौथा मारा, चौथा म्हणजे कसा थंयसर मामा कशी याक मारलेला सकळ होता मा, त्याच्यामुळे याक मारलेला. तर त्या काय नाही गावात, फक्त ती ही पोलना गावली आणि ह्या एक व्हाईट गावला सुंगाट आणि ही बारीक पोलना आणि एक बांगडी आणि हे दोन खापी गावले. म्हणजे मगाशा मारपाक काय नाही. आता बघूया ह्या शेवटचा मारा, ह्या वटोला जरा आता तामशाचा जवळ जातो आता आणि हयसून थंय जातलो वडूक समजला. म्हणजे ह्यो लाल इंडिकेटर आमचो पेट्टा तो
तो सत्य
तो हयसर वर लागतो आणि ता खुडी येतला तो सफेद लायलो थंयसर मागा जर आता थंयसर जातलो आणि वडतलो समजला.
उलट
आता मारून झाला आमचा, चला आता थंयसर जातो डायरेक्ट टमटमायत. तर मित्रांनो झाला धरला आईला जे अडयलो आम्ही कुडयेत आणि वडूकय घेतला समजला. आता वडतलो, वाजलेत कितके 6:10 झाले, म्हणजे आता निवळत जातला. तो आता वडूक घेतो कित्याक सांग, परत उशीर केला काय केण खातलो, त्याच्यामुळे आता वडून घेतो जितक्या काय तितक्या ताब्यात घेतो. चला बढिया. तर मित्रांनो आता बघ तामशाता असं म्हणजे झाला
उजवा गोपाळ
उजवड दिला वडतो आणखी रवली वडूची 3-4 असत आणि गावले मासे फारलेत.
छोटी छोटी गोपाळ
आता वडून घालतो आम्ही, नाहीतर काटवान करीत राहतो उशीर जात तितको काय राहतो की अणबा. आता वडून घालून जाऊचे नाही खरा, मग वरते जाऊन वाटावचे नाही सुकाट.
थंय केण नसतो, थंय कावळे केण.
किरकोळ किरकोळ असा बांगडोलीची जाग तशी हंडीच वर गावल्या खूप झालं आईला. आणि काय
ह्याच माशाक 2000 होते.
आमचं धंदो म्हणजे फ्रेश धंदो मस्तपैकी, म्हणजे कसा ताजी ताजी हवा, सकाळ उठायचा आणि परत सकाळी कावळा निभार, सगळा जितक्या काय नैसर्गिक सगळा गावता आमका.
केण नैसर्गिक गरज.
बांगडुली असाय बघ. फार आहे फार आहे फार आहे, चल दिसाची भर कर. ही बघ एक धावता
काल झाल्या खूप गावतली दाखव.
तारलो तारलो
इतकी मारलेले आमका नाही.
जिती आवलं. तर मित्रांनो आता आमचा वडून बिडून झालेला असा समजला सगळा झाला. आता बांगडुले गावले आमका, म्हणजे फारली हा, म्हणजे डिसाची भर जातली, फुल टप भरतला. ह्या आता इतके मासे जमलेले असत, हे केणबाय असत एका केणय फारले आणि मागात खूप असत केण, म्हणजे फारलेले असत आणि बांगडुले बिंगडुले गावले, म्हणजे बरा जमलेला असा इलो ते जमला.
मग खूप असत मागात.
आज मनाने ह्याच माशाक वडी काढून होते 1,500-2,000 सारून बाहेर जावा होता, मनाने हायला हे भागलेला असा. बघल्यात मा 100-150 रुपयात काम झालेलं असा.
100 पार.
आणि हे कितक्या तडी असो ते बघा आम्ही. भले म्हणजे कितक्या किनाऱ्याक सुद्धा ह्यो बांगडो असता, सबन असता, फक्त तो येऊ गोय आणि गावाक होयो. मित्रांनो, ह्यो सुद्धा आता ही आमची रात्रीचं खेळ झाले, मासेमारी झालेली असा आमची, म्हणजे रातचो भागाचा, म्हणजे नाईट फिशिंग आमची बांगड्याची बारीक.
वरते वरते काढून सर आहे. ते वरते काढलेलं सर.
आणि आता मित्रांनो, ह्यो सुद्धा व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो नक्की कमेंट करून सांगा, समजला. आणि माझ्या यूट्यूबचे जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून मला जरा इसराक नका. आता असेच भेटाया पुढल्या पुढल्या नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील, समजला. असेच भेटाया पुढल्या व्हिडिओ. धन्यवाद.